नमस्कार, Prabodhandisha Newsमध्ये आपलं स्वागत. मी दत्तात्रय सूर्यवंशी. ऐरोली विधानसभा एकशे पन्नासमध्ये महाविकास आघाडीचे उमेदवार एम के मढवी यांना या ठिकाणी उमेदवारी दिलेले आहे आणि महाविकास आघाडीचे जे घटक आहे काँग्रेसने सुद्धा त्या ठिकाणी त्या महाविकास आघाडीमध्ये आहेत, ते सक्रिय त्यांनी पाठिंबा दिलेला आहे. सर, आपण अनेक वर्षापासून काँग्रेसमध्ये आहात, सक्रिय कार्यकर्ते म्हणून, पदाधिकारी म्हणून आहात, पण या आत्ता जी काही निवडणूक आहे त्यामुळे काँग्रेसने पुढाकार घेतलेला आहे. काय सांगाल की आत्ता जी परिस्थिती महाविकास आघाडीची ऐरोली विधानसभेमध्ये कशी आहे?
निश्चितपणानं पहिल्यांदा आपल्या माध्यमातनं मी तुमचं स्वागत करतो. आपण जो प्रश्न विचारलात की ऐरोली मतदारसंघ एकशे पन्नासमध्ये महाविकास आघाडीची परिस्थिती नेमकी काय आहे, ह्या प्रश्नाचं उत्तर लोक वीस तारखेला निश्चितपणानं देणार आहेत. पण जर माझ्याच तोंडातनं तुम्हाला मुखातनं जर ऐकायचं असेल तर एकशे पन्नास विधानसभेमधील सर्व मतदार बंधू भगिनींनी ही निवडणूक स्वतःच्या हातात घेतलेली आहे. त्याचं कारण असं आहे की महाराष्ट्राची दुर्दशा ज्या लोकांनी केली, ज्या पद्धतीनं राजकारणाची पातळी खाली आणली ते लोकांना आवडलेलं नाही आहे. घरं फोडली, पक्ष फोडले, सरकारी यंत्रणांचा दुरुपयोग चालवलेला आहे. सामान्य कार्यकर्त्यांनासुद्धा ई डी, सी बी आयसारख्या यंत्रणेचा त्रास होतो आहे. या सगळ्या गोष्टी लोकांना आवडलेल्या नाहीत. राहिला प्रश्न नव्या मुंबईचा. नवी मुंबईसुद्धा एक सुनियोजित शहर होतं, पण आज ते बकाल होत चाललेलं आहे. प्रशासकीय यंत्रणा असल्यामुळे लोक नसल्यावर त्याची कुठलीही कोणी दखल घेत नाही. नागरिकांना आवश्यक त्या सोयी मिळत नाही. आरोग्यसेवेचा बोजवारा उडवलेला आहे. शिक्षण क्षेत्राचा तर बोजवारा आर टी एचा आधार आधार घेऊन शिक्षण मंडळासारख्या स्वायत्त संस्था ज्या होत्या या महानगरपालिकेच्या अखत्यारीत त्या मोडकळीस काढलेल्या आहेत. त्याच्यामुळे शिक्षणाच्या बाबतीमध्ये कोणाचं लक्ष नाही. ज्या लोकांना विद्यार्थ्यांचं भवितव्य आपण घडवण्यासाठी शा स्कूल व्हिजन नावाची काढली, ती स्कूल व्हिजन अत्यंत मतलब त्याचं काही पूर्णपणे नष्ट झालेली आहे. त्याचा हा लोकांचा भ्रमनिरास झाला आहे. शाळेच्या इमारती बांधल्या गेल्या, पण शाळेतील विद्यार्थ्यांना आवश्यक ते शिक्षकबळ, आवश्यक त्या सुविधा मिळत नाही. आणि या सगळ्या गोष्टीचा परिपाक म्हणून नवी मुंबई महा महानगरपालिका क्षेत्रामध्ये किंवा ऐरोली मतदारसंघामध्ये ह्या वेळेला महाविकास आघाडीचा उमेदवार निश्चितपणाने निवडून येईल याची खात्री आहे. लोकांचा कल आहे आणि तो वीस तारखेला आपल्याला कळेल.
तुम्ही बघा, दोन हजार नऊला निवडणूक झाली, दोन हजार चौदाला झाली, दोन हजार एकोणीसला झाली, परंतु या तिन्ही ज्या विधानसभेच्या निवडणुका झाल्या त्यामुळे इतका मोठा संघर्ष नव्हता, परंतु यावेळेला बंडखोरीसुद्धा मोठ्या प्रमाणात झालेली आहे. आपण एक ज्येष्ठ एक पदाधिकारी काँग्रेसचे म्हणून आत्ताची जी निवडणूक आहे ती तुम्हाला कशी वाटते?
आत्ताची निवडणूक ही महाराष्ट्राच्या निवडणुकीच्या इतिहासामध्ये अभूतपूर्व अशी एक निवडणूक आहे. निश्चितपणानं ह्या निवडणुकीमध्ये अत्यंत चुरस होणार आहे. पण प्रामुख्यानं माझा दृष्टिकोन ह्या निवडणुकीकडे बघण्याचा असा आहे की विचारधारेची निवडणूक आहे. एक जी फॅसिस्ट लोकांची विचारधारा आहे, उजवी धारा आहे, अत्यंत कडक उजवी धारा आहे, त्याच्याविरुद्ध सामंजस्यानं काम करणारी सोशल धारा आहे किंवा सामाजिक भान ठेवणारी एक विचारधारा आहे जी मध्यम वर्गाची आहे, जो काँग्रेसचा गाभा आहे. आणि ह्या ठिकाणी लोकांना ज्या घटना घडतात, निर संविधानाला जो धोका चालला आहे, धर्माधर्मामध्ये जाती जातीमध्ये तेढ करण्याचं राजकारण ते अजिबात आवडलेलं आहे. ही निवडणूक जरी चुरशीची असली तरी ह्या गोष्टींचा परिणाम लोकमतावर झालेला आहे आणि लोकसभेप्रमाणेच ह्या निवडणुकीत देखील महाराष्ट्रात महाविकास आघाडीचं सरकार येईल याच्यात कोणतीही शंका नाही.
आपण एका बाजूला बघितलं तर नवी मुंबईमध्ये दोन विधानसभा आहेत, एक ऐरोली विधानसभा आणि एक बेलापूर विधानसभा. आता एका ठिकाणी ऐरोली विधानसभेमध्ये पिता उभे पिता पिताश्री उभे आहेत आणि बेलापूर विधानसभेमध्ये दुसऱ्या पक्षातून तर स्वतः पुत्र उभे आहेत. आता हा जो फरक बघितला तर मतदारांना कुठेतरी त्यांच्या मनाला लागून राहिले की आमचं आम्ही मतदान करणार, परंतु राजकारण कुठल्या दिशेला चाललं आहे असंही बोललं जातं आहे, काय सांगाल?
नाही, लोकांना या सगळ्या गोष्टी जरी कळत असल्या तरी लोकांनी त्यांच्या नजरेसमोर एकच ध्येय ठेवलेलं आहे का महाविकास आघाडी. त्याच्यामुळे इथं कोण आहे तिथं कोण आहे, त्यांची नाती काय आहेत, त्यापेक्षा महाविकास आघाडीचा धर्म ज्यांनी स्वीकारला, त्यांनी विचारधारा स्वीकारले, तो कुठलाही असू दे, कोणाचा मुलगा असू दे, कोणाचा नातेवाईक असू दे, पण महाविकास आघाडीची विचारधारा ज्यांनी स्वीकारले त्या उमेदवाराला निवडून देणं हेच लोकांनी ठरवलेलं आहे. त्या उमेदवारांची नाती गोती किंवा विनाती हे लोकांना काही माहीत नाही, फक्त त्यांना महाविकास आघाडीचा उमेदवार निवडून आणायचा आहे एवढंच लोकांनी ठरवलेलं आहे.
ऐरोली विधानसभा एकशे पन्नासचे अधिकृत उमेदवार आहेत, हे किती मताधिक्याने निवडून येतील असं आपल्याला वाटतं?
नाही, ही मगाशी सांगितल्याप्रमाणे ही निवडणूक अत्यंत चुरशीची आहे, परंतु एक निश्चितपणानं मी आकडा सांगू शकणार नाही, पण महाविकास आघाडीचे उमेदवार निवडणूक यशस्वी होतील, जिंकतील याच्याबद्दल मला खात्री आहे.
या ठिकाणी अरविंद नाईक आहेत, हे ज्येष्ठ काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, कार्यकर्ते आहेत, त्यांचा एक दांडगा अनुभव आहे आणि त्यांनी सांगितलं की बेलापूर विधानसभा असू द्या किंवा ऐरोली विधानसभा असू द्या, पण या ठिकाणी महाविकास आघाडीचे दोन्ही उमेदवार या ठिकाणी मोठ्या मताधिक्याने निवडून येतील आणि ही काटेकी टक्कर आहे हे शंभर टक्के मान्यच करावं लागेल, कारण ज्या तीन उमे निवडणुका झाल्या त्या निवडणुकीपेक्षा ही जी निवडणूक आहे ही नक्कीच या ठिकाणी आहे आणि तो सगळा काय जो आहे तो मतदारांवरती आणि मतदारांना जागृत करण्याचं काम आमचे महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी कार्य करतील असं या ठिकाणी सांगण्यात आलेलं आहे. प्रबोधन दिशामधून दत्तात्रय सूर्यवंशी.